आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
खेड तालुक्यातील मोहाने येथील शिंदे गटाचे कार्यकर्त्यांनी केला भाजपमध्ये प्रवेश. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व जिल्ह्याचे पालक रवींद्रजी चव्हाण यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून हिंदुत्व व विकासासाठी मोहाने येथील शिवसेना शिंदे गटातील पदाधिकाऱ्यांच्या मनमानी व कारभाराला कंटाळून शिंदे गटातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीचे खेड तालुका अध्यक्ष ऋषिकेश मोरे यांच्या उपस्थितीत गटप्रमुख संतोष जाधव, युवा सेना उपविभाग अधिकारी निलेश मोरे, ज्ञानेश्वर मोरे, नामदेव मोरे, अश्विनी मोरे, दीपक शिंदे, प्रदीप चव्हाण यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश. यावेळी तालुका अध्यक्ष ऋषिकेश मोरे, शरद कदम, सचिन शिंदे, ऐनवलीतील भाजपचे कार्यकर्ते सचिन मोरे, गणेश मोरे उपस्थित होते.